महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा अजितदादा पवार यांच्या दुर्दैवी निधनानं संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला आहे. त्यांच्या अचानक जाण्यानं केवळ राज्यच नव्हे तर देशातील राजकीय, सामाजिक आणि सार्वजनिक जीवनावर शोककळा पसरली आहे. ही घटना एका व्यक्तीच्या निधनापुरती मर्यादित नसून निर्भीड व्यक्तिमत्व, परखड भूमिका, कणखर नेतृत्व आणि सेक्युलर विचारधारेच्या एका प्रभावी पर्वाचा अस्त आहे. हे महाराष्ट्रासाठी अपूर्णनीय नुकसान आहे, अशी भावना पीपल्स रिपब्लिकन पार्टी या पिरिपाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष तसेच महाराष्ट्र लघुउद्योग विकास महामंडळाचे उपाध्यक्ष राज्यमंत्री दर्जा जयदीप कवाडे यांनी व्यक्त केला आहे. अजितदादा पवार हे केवळ सत्ता केंद्रातील नेते नव्हते, तर महाराष्ट्राच्या पुरोगामी आणि सेक्युलर राजकारणाचा बुलंद आवाज होते. महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समता, सामाजिक न्याय आणि लोककल्याणाच्या विचारांवर आधारित राजकारण त्यांनी सातत्यानं पुढे नेले. जात, धर्म किंवा वर्गभेद न मानता सर्वसामान्य माणूस केंद्रस्थानी ठेवणारी त्यांची भूमिका हीच त्यांच्या राजकारणाची खरी ओळख होती. निर्भीड वक्तृत्व, स्पष्ट आणि थेट भूमिका मांडण्याची ताकद तसेच कोणत्याही दबावाला न जुमानणारे कणखर नेतृत्व हे अजितदादांचं वैशिष्ट्य होतं. सत्ता असो किंवा विरोध, जनतेच्या प्रश्नांवर ते नेहमीच ठामपणे उभे राहिले. शेतकरी, कामगार, युवक, महिला तसेच वंचित उपेक्षित घटकांच्या प्रश्नांबाबत त्यांनी कायम संवेदनशील आणि ठोस भूमिका घेतली. लोकहितासाठी कधीही लोकप्रियतेचा विचार न करता निर्णय घेण्याचं धैर्य त्यांनी दाखवले. प्रशासनावरची त्यांची पकड, निर्णय क्षमतेतील ठामपणा आणि कामातून परिणाम दाखवणारी शैली यामुळे त्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणाला एक वेगळी दिशा दिली. आज असा अनुभवसंपन्न, लोकाभिमुख आणि पुरोगामी विचारांचा नेता आपल्यातून अचानक निघून जाणे हे महाराष्ट्रासाठी भरून न निघणारं नुकसान आहे. त्यांच्या जाण्यानं केवळ एक राजकीय व्यक्तिमत्व हरपलेलं नाहीये, तर संकटाच्या काळात समाजाला धीर देणारा, दिशा दाखवणारा आणि निर्णयक्षम नेतृत्व देणारा बुलंद आवाज आपण गमावलाय. या दुःखद प्रसंगी पीपल रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं दिवंगत अजितदादा पवार यांच्या कुटुंबियांप्रती मी मनःपूर्वक शोकसंवेदना व्यक्त करतो, असंही जयदीप कवाडे यांनी नमूद केलं आहे.